नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 10:15 आणि आता आम्ही जाणार आहोत मावशीच्या घरी कर्जतला. तर मी रेडी वगैरे झालो आहे आता आणि मम्मीने सकाळी केलं आहे, काय केलं आहे, उपमा केला आहे. उपमा वगैरे खातोय आणि जातोय. पाऊस पडतोय बाहेर, पण चला आता जाऊ दे, पाऊस काय थांबत थांबत जाऊ. आणि आज माझ्यासोबत येणार आहे दीदी. दीदी आणि मी दोघं चाललोय, स्कूटी घेऊन चाललोय. पप्पा गेले होते सकाळी मशाला आणि त्यांनी आणलं वडापाव. सकाळी सकाळी वडापाव पण खाऊया आणि चहा पण आता मम्मीने आणलं, चहा वडापाव खाऊया आणि निघूया लगेच. पाऊस पण थांबला आता. चलो जाऊ का? <laughs> कमी होती. मित्रांनो, आता गाडी दीदीच चालवते, मी गाडी चालवत नाही कारण मला बनवायचे ब्लॉग पाठीमागे बसून. बघू तिला कंटाळा आला तर मी घेईल मस्त मध्ये रस्त्यात कुठे. हा बघा, इथे ट्रक बंद पडलाय, त्याला मध्ये अडकला आता. हा बघा, अजून एक बंद पडला इथे. <laughs> आणि इथून कोणतरी गाडी पडली वाटतं खाली, पूर्ण रॅलिंग वगैरे तोडून गेलाय. आणि हा बघा तिसरा ट्रक अजून एक बंद पडला इथे. <laughs> आणि हा चालू आहे, चालू आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो, कळंबपर्यंत पोहोचलो आणि रस्त्यात आम्हाला कुठेच पाऊसच भेटला नाही. खूप चांगली गोष्ट आहे कारण आम्ही सोबत रेनकोट पण नाही आणला आणि पाऊस नाही, एकदम बेस्ट काम आहे. बघू आता पुढे भेटला तर, नाही तर इथे तर कुठेच नाही पाऊस. आणि पाऊस इथे पडून पण गेलेला दिसत नाही कारण पूर्ण रस्ते वगैरे सुकलेले आहेत. चला कंटिन्यू. केस बघा माझे केस. आता इथून आपण जाणार आहोत नेरळला. तो सरळ रस्ता गेला तो कर्जतला जात होता, आपल्याला नेरळवरून जायचं आपल्याला.
मित्रांनो, हा तलाव बघा. याच्यात पहिले आम्ही यायचो, ते बघायचो, तेव्हा कमळाची फुलं पण असायची, पण आता एक पण दिसत नाही. म्हणजे डेव्हलप केलं ते, एक साईडला कटेडा बिटेडा बांधले तलावाच्या. मित्रांनो, आम्ही आता कळंबच्या खूप पुढे आलो नाही, इथे पाऊस आलेला असं वाटतंय, खूप जोरात आलं येईल असं वाटतं आता पाऊस, कारण चिमचिम चिमचिम पडतोय. आणि वर पण सगळं आहे, वातावरण चांगलं आहे, पण इथे मध्ये काळे ढग आहेत, म्हणजे जोरात पाऊस पडणार आहे. आणि रेनकोट पण नाही आमच्याकडे. मित्रांनो, तुम्ही आता पुढचा रस्ता बघा कसं आहे, पूर्ण झाडं त्याच्या साईडला आहेत रस्ते आणि मधून रस्ता एकदम. ते पावसाळी काय नाही, पण सगळीकडे गरमी असते आणि इथेच फक्त असे झाडं असताना सावली असते, इथे गाडी चालवायला एवढी मजा येते ना. आणि पावसाळी गाडी चालवा सगळीचकडे मजा येते. पण हे बघा, इथे जास्त झाडं आहेत आणि साईडलाच इकडे ओळ पण आहे पुढे. पण ही झाडं बघा किती छान वाटतं इथे, वातावरण एक नंबर, असं वाटतं इथून जावंच नाही. हे बघा, या साईडला पण ओळ आहे आणि पुढे पण ओळ आहे जरा. हा ब्रिज बघा तुम्ही, खूप पाऊस पडला नाही ते, म्हणजे खूपच पाऊस पडला तरी ब्रिजच्या वरून पाणी जातं. हा ब्रिज आहे नेरळ आणि कळंबच्या मध्ये ब्रिज आहे, दोन्ही गावांना जोडतो हा. तर पाऊस पडला त्याच्या वरून पाणी जातं, ते रॅलिंग वगैरे सगळी तुटलेली आहे आणि पाण्याचा फ्लो पण जास्त असतो, तर गाड्या सगळ्या बंद असतात इथे, म्हणजे फुल ट्रॅफिक असतं त्या साईडला पण आणि या साईडला पण. जोपर्यंत पाणी जात नाही खाली तोपर्यंत इथून गाडी एक पण जात नाही. आणि आता साईडला नवीन ब्रिज पण बांधायला घेतला, त्याची उंची पण खूप वाढवतील आता. मित्रांनो, समोर जो डोंगर दिसतोय तो पूर्ण माथेरानचा डोंगर आहे. वर तिथे रस्ता वगैरे पूर्ण माथेरानचा डोंगर आहे. तर पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो ते पण एंट्री वगैरे, तिथूनच जाणार होतो आपण. मित्रांनो, आता मी पोहोचलो होतो नेरळला. नेरळला आता थांबतोय आणि मिठाई वगैरे घेतो मावशीच्या घरी. जवळच आहे, नेरळपासून 4-5 किलोमीटर अंतरावर गाव आहे त्यांचं. आपण थांबलोय नेरळला इथे श्री गणेश स्वीट्स म्हणून इथे मिठाई घ्यायला थांबलोय. चला मिठाई घेऊया. मित्रांनो, मिठाई वगैरे घेतली आणि आता दीदी बोलते फालुदा खायचे, पावसाळा आणि फालुदा खायचे. इथे दुकान आहे फालुद्याचं एक, चला जाऊया फालुदा. मी तर मला नाही आवडत फालुदा खायला, पण दीदीला खायचे तर चलो. कसं आहे मित्रांनो, इथे आहे ट्रेनचं फाटक आहे ट्रेनचा, आणि मी जेवढे पण वेळा आलोय फाटक इथे बंदच असते. मी जेवढे वेळा आलो तेवढं फाटक बंदच असते. कधीच असं नाही का आलोय सरळ आणि डायरेक्ट गेलोय. आणि आलेली ट्रेन गेले आता, पण गर्दी एवढी गर्दी, दुसरी ट्रेन येईल एवढी गर्दी आहे.
मित्रांनो, हे बघा, इथे माथेरान रेल्वेचं फाटक आहे आणि पुढे ते स्टेशन आहे माथेरान रेल्वेचं. याच ठिकाणाहून माथेरान रेल्वे जाते वर, म्हणजे ती ट्रेन आहे mini toy train, toy train बोलतात तिला माथेरानची. सध्या आता बंद आहे, पावसाळा आहे म्हणून. पावसाळा संपला का उन्हाळी चालू होतो. आम्ही पण एकदा आलो होतो माथेरानला, चाललो होतो ट्रेनच्यासाठी, आम्हाला ट्रेन भेटलीच नाही. सीट पण लिमिटेड असतं त्याच्यासाठी आणि तिकीटच भेटत नाही. तिथे पहिलेच एवढी मोठी रांग असते आणि सीट कमी त्यात. आता इथे नेरळमधून आम्ही एक्झिट करतो आणि पुढे लागले ट्रॅफिक, पूर्ण ट्रॅफिक आहे ना ती माथेरानची. माथेरानला जाण्यासाठी आज वीकेंड आहे, सॅटर्डे संडे खूप गर्दी असते माथेरानला, खूप म्हणजे खूप. आता इथे हायवेलाच ट्रॅफिक लागलेली आहे. आणि तुम्हाला वरचं दाखवतो मी धबधबे वगैरे कसं चालू आहे एकदम. हे बघा, तर कॅमेरा दिसत नाही पण इथे धबधबे वगैरे चालूच आहेत सगळे, एकदम खूप चांगलं वातावरण झालेलं आहे. आणि इथे ट्रॅफिक पण झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जाता येत नाही. पाऊस पडायला लागले का पूर्ण जी मुंबई आहे ना, मुंबई एरिया जेवढा आहे ना तो सगळा लोणावळा आणि माथेरान कर्जत इकडे जातोय, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे आता. आणि पाऊस बंद आहे तर चांगलं आहे आपल्यासाठी, चांगलं आहे पाऊस बंद आहे. आणि आता आम्ही इथून सरळ मावशीच्या घरी जाणार आहोत, माथेरानला नाही जाणार आहोत, कारण आज आम्ही राहणार आहोत वस्तीला जाणार आहोत इथे 2 दिवस. उद्या आम्ही जाणार आहोत घरी संध्याकाळी, पण आता आम्ही इथे वस्तीलाच राहणार आहोत. आता आम्ही माथेरानला नाही जात, डायरेक्ट सरळ मावशीच्या गावाला जातो. बघू उद्या प्लॅन झाला तर येऊ माथेरानला, आलो तर तुम्हाला दाखवेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे बघा मित्रांनो, टॉय ट्रेन, काहीतरी काम चालू आहे इथे, इंजिन थांबलेलं, मागचा भाग पण आहे. इथून ते अशी जाते वर आणि इथून पूर्ण असा फेरा मारून जाते. तर वर पोचायला 2.5 तास लागतात इथून, 2.5 ते 3 तास लागतात वर पोचायला माथेरानला ट्रेनला. इथून ते स्लो स्लो चालते ना, ती टॉय ट्रेन आहे. मित्रांनो, खूप जोराचा पाऊस आलाय पुढे, तुम्ही बघा आता किती काळा काळा झाला. आणि हे बघा साईडून आपले लोकल मुंबई लोकल ट्रेन पण चालली आपली कर्जतला. आणि खूप जोरात पाऊस आला, आता आपल्याला मला वाटतं थांबायला लागेल. जर मावशीच्या गावाला पोहोचलो नाही तर आपल्याला इथे रस्त्यात कुठेतरी थांबायला लागेल, कारण खूपच जोरात पाऊस आलाय. मित्र, आता आम्ही चाललोय शॉर्टकट मधून चाललोय, पुढून रस्ता आहे गावाला जायला, पण इथून एक शॉर्टकट आहे तर इथूनच जाऊ, जवळ पाऊस पण आलाय. मित्रांनो, तिकडे पुढे ऊन पडलाय आणि इकडे पाऊस पडतोय.
चिमचिम पडतो म्हणजे आम्हाला रस्त्यात कुठे जोरात पाऊस लागला नाही, पण आता इथे असं वाटतं की इथे जोरात पडणार आहे, कारण इथे सगळं बादल काले काले झालेत. आला जोरातच आला, बोलल्या बोलल्या पाऊस जोरात आलाय. <laughs> मित्रांनो, आता मी पोहोचलो आहेत मावशीच्या घरी आणि खूप पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मी ब्लॉग शूट नाही केला तिथे. आता वाजलेत 1:30 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो होतो 12:15 वाजता पोहोचलो होतो. तर आता आलो आणि चहा वगैरे झाला आहे, फ्रेश पण झालो आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे घेतो. आता आम्ही कुठे बाहेर जात नाही आहेत, कारण माझ्या मावशीचा मुलगा आहे, तो गेला आहे कामाला, म्हणजे जॉबला गेला आहे बदलापूरला, तर तो तिथून यायला उशीर होईल, संध्याकाळी येईल तो. तर त्याच्यानंतर आम्ही बघू रात्री कुठे जायचा प्लॅन झाला तर. आता जेवण वगैरे घेतोय. मित्रांनो, आता वाजलेत 6 वाजून 3 मिनटं झालेत आणि जेवण झाल्यानंतर मी झोपलो होतो. तर आता उठलो, 5 वाजता उठलो आणि बाहेर पाऊस पडतो आता. मित्रांनो, आता आम्ही चाललो बाहेर फिरायला. आता वृंदा पण जॉबवरून आलाय आणि आता वाजले 6:30. मी दोघे पुढे जातो आणि डीबी आणि डाबूताई मागून येत आहे स्कूटी घेऊन. आणि तुम्ही तिथून व्ह्यू बघा कसं झालंय. साईडून रेल्वेचा रूल आहे आणि इकडे आहे माथेरान. उद्या तिथे आपण जाणार आहोत माथेरानला. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा. तर फिरून झालं आणि इथे आम्ही आता थांबलोय भाजीपाला घ्यायला. वर ढगबा कसे झालेत तुम्ही. आता इथे चिप्स वगैरे काहीतरी घेतो घरी खायला. तर निघालो आता आम्ही घरी आणि आता तुम्हाला मी घरी गेल्यावरच भेटतो. मित्रांनो, हा फोन बघा तुम्ही, कंडिशन बघा, त्याला पूर्ण 8 वर्ष झालेले आहेत तरी त्याची कंडिशन बघा. कॅमेरा वगैरे चालू आहे, डिस्प्ले वगैरे काहीच चेंज नाही आहे. जो पहिले फोनला आला होता तोच आहे आणि त्याचा कॅमेरा पण चालू आहे, फ्रंट कॅमेरा, हा सेल्फी कॅमेरा पण तुम्ही बघा कसं आहे. आणि मित्रांनो, हा घड्याळ बघा तुम्ही, तो पण फुटलाय पूर्ण, त्या स्ट्रॅप पण तुटला आणि मागे वेल्डिंग केलं असं वाटतं. मित्रांनो, आता आमच्या इथे जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथे काकांसोबत आता थोडेसे गप्पा मस्ती करत बसलो. त्यांच्या कारखान्यामध्ये ते कपडे शिवायचा बिझनेस आहे त्यांचा.
हे बघा, काका इथे काहीतरी इलॅस्टिकचं काम करत आहे. तर मित्रांनो, आता खूप गप्पा मस्ती झालेली, बंद कर रे. आणि आता वाजलेत 11:52 झालेत. तर आता आम्ही झोपतोय. आता भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. तर आजच्या ब्लॉगला करूयात इथेच एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की ब्लॉग कसा होता. आणि ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.